Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
सेट्रिज सामाजिक संस्थेच्या प्रशिक्षण शिबिरात शेवटच्या टप्प्यातही शेतकऱ्यांसह महिला वर्गांचा मोठा प्रतिसाद. संपूर्ण भारत कार्यक्षेत्र असलेल्या आणि वृक्ष लागवड, वृक्ष संगोपन, जलसंधारण आदी विकास कामात शेतकऱ्यांना निशुल्क कायमस्वरूपी सहकार्य करणाऱ्या बेंगलोर येथील सेंट्रीज या सामाजिक संस्थेच्या वतीने का शेतकऱ्यांसाठी शेतीपूरक असलेल्या फळबागा, झाडांची लागवड, संगोपन, पाण्याचा सूक्ष्म वापर, जलसंधारण आदी विविध उपक्रम असलेले प्रशिक्षण वरुड तालुका खटाव येथील मागील दीड महिन्यापूर्वी सुरू झालं असून अगदी शेवटच्या टप्प्यातही खटाव, माण आणि कोरेगाव तालुक्यातील हजारो शेतकरी व महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत प्रशिक्षणाचा लाभ घेतला. सर्व प्रशिक्षित शेतकऱ्यांना संस्थेच्या वतीने कमीत कमी तीस ते जास्तीत जास्त तीनशे झाडांची रोप आणि लागवड मार्गदर्शन मोफत दिलं जाणार आहे. संस्थेचे सुमारे तेरा राज्यांमध्ये विविध सोशल प्रोजेक्ट्स चालू असून त्यामध्ये मियावाकी जंगल, ॲग्रो फॉरेस्ट्री, सोशल फॉरेस्ट्री आणि जलसंधारण यांचा समावेश आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक गाव एक जंगल ही संकल्पना घेऊन पावले टाकली जात आहेत. आतापर्यंत सोळा मियावाकी जंगलाची उभारणी केली गेली आहे. एक प्रकारे ऑक्सिजन पार्क तयार केली आहे. यातून निसर्गामध्ये जैवविविधता राखण्यास मदत होत आहे. त्यासोबतच जलसंधारणासाठी मशीन कामातून तलावाचे खोलीकरण, C C T, deep C C T यांसारखी कामे युद्धपातळीवर सुरू आहेत. त्यासोबत शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाचा महत्त्वाकांक्षी प्रोजेक्ट म्हणजे ॲग्रोफॉरेस्ट्री असून यामध्ये शेतकऱ्यांना मोफत फळझाडे, प्रशिक्षण आणि तीन वर्ष मार्गदर्शन याचा समावेश आहे. शेतकऱ्याला फळझाडांच्या माध्यमातून आर्थिक सक्षम व समृद्ध करून त्याचे राहणीमान उंचावण्यासोबत वातावरण बदलाप्रती खारीचा वाटा उचलणं हे संस्थेचं प्रमुख उद्दिष्ट असल्याचं राज्य समन्वयक चैतन्य जोशी यांनी यावेळी सांगितलंय. तर या संस्थेच्या वतीने अगदी सहज सोप्या पद्धतीने प्रशिक्षण दिलं जात असून यामध्ये नाश्ता व भोजन आणि सुविधा ही उत्तम प्रकारे करण्यात आली असल्याने जास्तीत जास्त शेतकऱ्यांना सहभागी करून पुढील काळात आपल्या गावात वृक्ष लागवड मोठ्या स्वरूपात करणार असल्याचा विश्वास प्रशिक्षणार्थींनी व्यक्त केला. लालासाहेब माने पाटीलसह डॉक्टर विनोद खाडे, Lokrashtra news, Satara.
या मॅडमचा माहिती आहे. अं, त्याच उद्देशानं काल करांदे सर आमच्या गावामध्ये आले होते, तर त्यांनी हे सांगितलं की असा असा कार्यक्रम आहे. अगोदर माहिती होती बीसीपीची काही लोक जाणे.
काय भेटतंय, काय नाही ते तू बघ मला म्हटले आणि त्या पद्धतीने तू विचार कर. आणि माझं तर आता प्रयत्न चाललेले आहे. मी तर म्हणजे अजून तर फक्त एक दोन छोटीशी झाडं लावली, मग त्यातनं मला जे आनंद भेटलाय त्यातनं म्हणजे अजून मला वाटतंय की अजून मी त्यात काहीतरी अजून झाडं लावून आणि दुसऱ्याला प्रोत्साहन म्हणजे बाबा तुम्ही पण लावा या पद्धतीनं मी सांगायचा प्रयत्न करते. पण मी स्वतःपासून सुरुवात करणार आहे, त्यानंतरच मी दुसऱ्याला सांगू शकते असं मला वाटतंय. त्यामुळे
ताई, अ, तुम्ही आत्ता जे ट्रेनिंग चालू होतं ते तुम्ही पेनाने व्यवस्थित लिहून घेत होता तुमच्या ह्याच्यावर.
हां. हो.
मग संस्थेबद्दल आणि इथल्या कामाबद्दल तुम्हाला विशेष काय सांगायचे?
हां.
सेट्रिज संस्था आहे.
हां. अ, जी आता ह्यांनी जे मार्गदर्शन केलं त्याबद्दल मी पहिल्यांदा कुठेच ऐकलं नव्हतं. पण जे ह्यांनी मॅडमनी आणि सरांनी ज्या पद्धतीनं सांगितलं की बाबा ह्या झाडांची जोपासना कशी केली पाहिजे, काय केलं पाहिजे, मी हे पहिल्यांदाच ऐकते ह्या गोष्टी आहेत त्या आणि ते मी लिहून घेत होती. अ, म्हणजे आमचे अ, दीर पण आहेत, ते शेतकरीच आहेत. मग त्यांच्यानुसार मग मी त्यांना घरी जाऊन आता ते सांगणार आहे मला जे काय समजलेलं आहे ते. आणि मला असं वाटतं की मी पण ह्यात अ, प्रयत्न करून झाडांसाठी, पर्यावरणासाठी काहीतरी करू इच्छिते आणि ते मी करणारच आहे अशी माझी इच्छा आहे. आणि.
खरोखर शेतकऱ्यासाठी ही सेट्रिज संस्था आहे, अतिशय चांगल्या पद्धतीने काम करते. कारण पूर्वी शेतकरी झाडं कशी लावायची, झाडाची वाढ कशी, झाडाचं संगोपन कसं करायचं हे अजिबात माहीत नव्हतं आणि शेतकऱ्यासाठी मोफत सुविधा या ठिकाणी झाडं लावायला दिलेले आहेत. फक्त माझं शेतकऱ्यांना एवढं विनंती आहे की आपण जी झाडं लावतो ती शंभर टक्के जगली पाहिजे असं सर्वांच्या वतीनं मी सेट्रीला अनुमोदन देतो. जेवढी झाडं घ्याल तेवढी तुम्ही शंभर टक्के जगवण्याची हमी असेल ती तेवढीच घ्यायची, कारण फार महत्वाचं आहे. झाडं लावणं सोपं असतं पण सांभाळणं जगवणं फार कठीण असतं. जेवढं एक आता ही दरवर्षीच तुम्हाला हे सेवा देणार आहे, बरोबर आहे की नाही? तर मग ह्या वर्षी तीनशे, पुढल्या वर्षी तीनशे असं म्हणजे शंभर जी जी कॅपॅसिटी असेल त्या पद्धतीनं आपण ते करूया असं मी सेट्रीच्या वतीनं सर्व शेतकऱ्यांच्या वतीने मी अनुमोदन देतो. आणि खरोखर या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीनं सर्व ट्रेनिंग, झाड कसं लावायचं, झाड कसं वाढवायचं किंवा छाटणी कशी किंवा सगळं खड्डे कसे काढायचे सर्वच माहिती आज माझ्याकडे सुद्धा कृषी विद्यापीठ दापोलीतून माझ्याकडे सुद्धा हापूस केशर सगळे पाच प्रकारचे आंबे आहेत, पण मला सुद्धा इथे येऊन झाडाची छाटणी किंवा जे काय काय माहिती आहे ती किंवा खोड आली सगळं सर्व प्रकारची माहिती मला मिळाली. धन्यवाद. या सेट्रीचं पुन्हा पुन्हा पुनश्च अभिनंदन आभार.